तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांसाठी राज्य सरकारने एक दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. CCMP course पूर्ण केलेल्या डॉक्टरांची नोंद महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या स्वतंत्र नोंदवहीत करण्याचे आदेश दिले आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांना मोठा दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे डॉक्टरांना आता मर्यादित स्वरूपात का होईना आधुनिक औषधोपचार करता येणार आहे. याआधी राज्य सरकारने 2014मध्ये होमिओपॅथी डॉक्टरांसाठी CCMP course सुरू केला होता. आधुनिक औषधशास्त्रावर आधारित प्रमाणपत्र अभ्यासक्रम असा हा कोर्स होता. राज्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागातील प्राथमिक आरोग्य सेवा बळकट करण्याचा उद्देश यामागे होता. या कोर्सच्या संदर्भात सरकारने 30 जून 2025 रोजी एक आदेशही प्रसिद्ध केला होता. हा कोर्स पूर्ण करणाऱ्या डॉक्टरांची नोंद महाराष्ट्र वैद्यक परिषदेकडे करावी असे या आदेशात नमूद केले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अनुकंप तत्वावरील नोकरीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अनुकंप तत्वावरील रखडलेल्या जागा भरण्याचा राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अनुकंप तत्वावरील चतुर्थ श्रेणीतील जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये राज्यभरातील जवळपास 9658 जागा आहेत. या सर्व जागा 15 सप्टेंबरपर्यंत भरल्या जाणार आहेत, ज्यामुळे राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अनुकंप तत्वावरील एवढी मोठी भरती होताना पाहायला मिळत आहे. चतुर्थ श्रेणीतील भरती ही खाजगी कंत्राटदाराकडून केली जाते. मात्र अनुकंपावरील जेवढ्या जागा आहेत त्या भरल्या जाणार असल्याचा निर्णय आता राज्य सरकारने घेतला आहे. परिणामी प्रतीक्षेत असलेल्या सुमारे 10,000 उमेदवारांचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने अनुकंप तत्वावरील सर्व रिक्त पदे भरण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले जारी केले जातील आणि ओबीसींमध्ये मुक्तद्वार मिळणार असल्याचे प्रतिपादन अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी लोकसत्ताशी बोलताना केले. हा निर्णय ओबीसी समाजावर दूरगामी परिणाम करणारा असून हे सहन केले जाणार नाही. राज्य सरकारने नव्याने किंवा सुधारित शासन निर्णय जारी करून सरसकट कुणबी दाखले देण्यास प्रतिबंध करावा, अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात दाद मागावी लागेल असा इशारा भुजबळ यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतात कायम लागणाऱ्या यंत्रसामुग्रीच्या किमती आता कमी होणार आहेत.
केंद्र सरकारने GSTमध्ये मोठी कपात करून 18 टक्क्यांवरून थेट 5% GST लावल्याने शेतकऱ्यांना आणि शेती यंत्रसामुग्री उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना मोठा फायदा होणार आहे. यामुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांना लागणारा खर्च कमी होण्यास मदत मिळणार आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या कालच्या बैठकीत शेती यंत्रसामग्री, ट्रॅक्टर, खते आणि इतर कृषी वस्तूंवरील GST 5 टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. GST कौन्सिलने म्हटले आहे की या दर बदलांचा उद्देश मशीन वापरणारे शेतकरी, यंत्र बनवणाऱ्या कंपन्या यांच्यात संतुलन राखणे हा आहे. 22 सप्टेंबरपासून हे नवीन दर लागू होतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन शेतकरी आणि शेतमजूर यांची हक्क यात्रा काढून 17, 18 आणि 19 सप्टेंबर रोजी मुंबईत भव्य आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. हमीभाव हा चुकीच्या पद्धतीने दिला जातो. कर्जमाफीच्या संदर्भात पेरणी ते कापणीपर्यंत सर्व खर्च MRHSमध्ये देण्यात यावे. या सर्व मागण्या घेऊन शेतकरी हक्क परिषद घेण्यात येत असून येणाऱ्या 28 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिला आहे.